N D T V आणि त्यांच्या संचालकांनी जर खरोखरच काही घोळ केलेला असेल, कायदेशीर गुन्हा केलेला असेल, तर त्यांचं समर्थन करण्याचं काही कुणाला कारण नाही. परंतु त्या चॅनलनं दिलेलं जे निवेदन आहे त्यानुसार त्यांनी घेतलेलं लोन सेटल केलेलं आहे. याच्यातली शहानिशा निष्पक्षपणे झाली पाहिजे आणि खरेखोटेपणा नीट समोर आला पाहिजे. पण जे चित्र दिसते ते असं आहे की समजा हा गुन्हा खरा आहे असं मानलं तर अशा पद्धतीचे गुन्हे करणारे जे अन्य लोक किंवा अन्य संस्था आहेत त्यांचीही चौकशी सी बी आय करते काय? तर इथे दोन मुद्दे उपस्थित होतात की हे जे सिलेक्टिव्ह अशा पद्धतीनं काही लोकांच्या मागे लागणं आहे आणि तेही विशेषतः एन डी टी व्हीसारखं चॅनल जे अत्यंत निष्पक्षपणे सत्ताधारी पक्षाचं ज्या चुका आहेत त्याही दाखवतं आहे, अशा चॅनलच्या मागे लागणं हे मला असं वाटतं की हे निश्चितपणे सी बी आयनं आपले जे राजकीय मालक आहेत त्यांच्या इशाऱ्यानुसार केलेली कारवाई वाटते. दुसरं याचं जे टायमिंग आहे की सातत्याने एन डी टी व्हीनं जे मुद्दे समोर आणलेत या मोदी सरकारच्या वेगवेगळ्या कारभाराचे आणि त्याच वेळेला ही कारवाई होते, ही सुद्धा एक मोठ्या त्याच्यातली जी सुसंगती आहे ती सुद्धा फार धोकेदायक आहे. मला स्वतःला असं वाटतं की सी बी आय असेल किंवा अशा ज्या संस्था असतील यांना स्वायत्तपणे कारभार करू दिला पाहिजे. सत्ताधारी पक्षाच्या इशाऱ्यानुसार किंवा त्यांच्या सोयी आणि गैरसोयीनुसार अशा कारवाया होतात असा जो समज लोकांच्यामध्ये जातो हा फार धोकेदायक आहे. सी बी आयला आधीच्या सरकारनं अशी स्वायत्तता दिली होती का? तर नाही. पण आधीच्या सरकारनं दिली नव्हती म्हणूनच तर आधीच्या सरकारला जनतेनं घरी बसवले ना. त्यामुळे आता या सरकारनं तो मुद्दा काढण्याचं काहीच कारण नाही. या सरकारनं आता स्वतःचे नवे निकष बनवून वागायला पाहिजे. दुर्दैवानं हेही सरकार आपल्या सोयीनुसार मीडियाची मुस्कटदाबी किंवा आपल्या सोयीनुसार मीडियाचा पुरस्कार करत आहे. मीडियामधल्याही अन्य चॅनल्सनी उद्या ही वेळ आपल्यावर सुद्धा येईल. आज जे जात्यात आहेत त्यांच्याविषयी विचार केला नाही तर सुपातल्यांच्यावरती सुद्धा हीच वेळ येईल, हे लक्षात घेऊन मी अन्य मीडियाच्या चॅनलनी सुद्धा एन डी टी व्ही प्रकरण गंभीरपणे घेतलं पाहिजे असं मला वाटतं.